Preview.
शिरवळ इथले आमचे सहकारी पत्रकार मित्र मुराद पटेल यांच्यावर अज्ञात इसमांनी काल रात्री प्राणघातक हल्ला केला आहे. आता आम्ही सगळे सातारा जिल्ह्यातले सातारा जिल्हा पत्रकार संघाचे सगळे पदाधिकारी आम्ही आता जोगळेकर हॉस्पिटलला आलोय. आम्ही पाहिली मुरादची कंडिशन. मुरादवर जो काही हल्ला झालाय तो त्याला मारण्याच्या म्हणजे मारून टाकण्याच्या बेतानच झालेला हल्ला दिसतो. एवढा एवढे प्रचंड वार त्याच्या मानेवर, पाठीवर, पाठीमागच्या सर्व भागांवर आहेत. ते पाहिल्या तर अशा पद्धतीनं ही फार मोठी फार मोठा हिंसाचार म्हणावा लागेल आणि हा हिंसाचार भयानक आहे. विशेषतः गेली अनेक वर्षे सातारा जिल्हा प पत्रकार संघ असेल किंवा मराठी पत्रकार परिषद असेल, महाराष्ट्रामधील पत्रकारांच्या वर होत असलेल्या हल्ल्यांच्या विरोधामध्ये सातत्यानं आक्रमक आंदोलनं करत आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये हा कायदा फक्त कायदा मंजूर होतोय, त्याची अंमलबजावणी झालेली दिसत नाही आणि अंमलबजावणी न झाल्यामुळे अशा पद्धतीनं गुन्हेगार निर्डावलेत आणि ते खूप सामाजिक हेतूनं काम करणाऱ्या पत्रकारांवर हल्ले करताना दिसत आहेत आणि हे हल्ले अद्यापही रोखले जात जाऊ शकत नाहीत. ही फार मोठी शोकांतिका आहे. मुरादवर हल्ला झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी सातारा जिल्हा पोलीस प्रमुख तेजस्वी सातपुते यांच्याशी चर्चा केल्यानंतर या घटनेचा तपास सुरू झाला आहे. गुन्हेगार सुद्धा डिक्टेट होत आहेत, पोलीस यंत्रणा तडफेनं काम करते, मात्र हे हल्ले करण्याची मानसिकता समाजातील गुन्हेगारांची अद्यापही कमी झालेली नाही. हे फार मोठं फार मोठी भयानकता आहे असं म्हणावं लागेल. सातारा जिल्हा पत्रकार संघ आणि मराठी पत्रकार परिषद या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करते. माझ्या समवेत आमचे सगळे सहकार्यांनी, विशेषतः खंडाळा तालुका पत्रकार संघाचे सुद्धा सगळे सहकारी इथं उपस्थित आहे. आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी या घटनेचा निषेध केला आहे आणि अशा पद्धतीच्या घटना भविष्यकाळात जर सातत्यानं होत राहिल्या तर आम्ही खूप तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा या निमित्तानं आम्ही देतोय.
आज मुराद पटेलवर जो हल्ला झाला तो खरं तर तो जीवघेणे हल्ला आहे. म्हणजे एखाद्या पत्रकाराला सामाजिक बांधिलकीतून एखादी गोष्ट जर प्रकाश झोतात आणायची झाली किंवा एखादा बेकायदेशीर धंदा उघ उघडकीस आणायचा झाला तर कशा पद्धतीनं आम्ही तुम्हाला संपवू शकतो, हे खरं तर गुन्हेगारांचं एक प्रवृत्ती आहे. त्या प्रवृत्तीचं हे फलित आहे. मराठी पत्रकार परिषद गेले सतरा वर्ष मराठी पत्रकार परिषदेने आंदोलनं केली. अनेकदा रस्त्यावर उतरण्याचा प्रयत्न मराठा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून झाला या की पत्रकारांच्या संरक्षणाचा कायदा झाला पाहिजे. सतरा वर्षानंतर राज्य शासनानं हा कायदा मंजूर केला, परंतु हा कायदा दिल्लीच्या लाल फितीत जाऊन अडकला आणि त्या तिथून जोपर्यंत आपल्याला ग्रीन सिग्नल मिळत नाही तोपर्यंत हा कायदा अस्तित्वात येणार नाही आणि त्यासाठी भविष्यकाळात पुन्हा महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. हा मुरादवर एकट्यावर हल्ला नाही तर सातारा जिल्ह्याच्या पत्रकार संघाच्या प्रत्येक घटकावर हल्ला झाल्याचं आमची इथं भावना आहे. अशा पद्धतीचे गुन्हे आता खरं तर निवडणुकीचं वातावरण आहे. निवडणुकीच्या काळात पत्रकार पत्रकाराची बाजू मांडत असतो, समाजातून जी माहिती मिळतो त्याच्यावर तो माहिती लिहि त्या आधारावर बातम्या करत असतो. असा पुन्हा एखादी घटना घडू नये यासाठी पोलीस दलानं देखील सतर्क राहण्याची गरज आहे. पत्रकार सातारा जिल्ह्यातले सगळे जे आहेत ते आम्ही एकत्र आहोत, एक दिल एक दिलानं काम करतो, एक संघटित आहोत आणि या संघटित असल्यामुळेच आज आम्ही इथं खंडाळ्यात येऊन जोगळेकर हॉस्पिटलला मुरादची आम्ही खरं तर चौकशी केली. अतिशय वाईट पद्धतीनं त्याच्यावर हल्ला झाला आहे. आज एखाद्या पत्रकारावर वीस पंचवीस ठिकाणी धारदार शस्त्रानं हल्ले करावं म्हणजे त्याचं दैव बलवत्तर म्हणूनच तो वाचला, अन्यथा एखादी मोठी अघटित घटना घडल्याला काय वेळ लागला नसता. खरं आहे की पत्रकार हा समाजाची भूमिका मांडतो, समाजाच्या व्यथा मांडतो, पण ज्यावेळेला अशा घटना घडतात त्यावेळेला कुठलाही राजकीय नेता किंवा समाज या पत्रकाराच्या बाजूने उभा राहत नाही. उलट पक्षी त्या पत्रकारालाच दोष देण्याचं काम केलं जातं. हे यापुढे घडू नये यासाठी पत्रकारांनी संघटित राहून महाराष्ट्रात देखील अशा पद्धतीचे आवाज उठवले पाहिजेत आणि लवकर लवकर जसे डॉक्टरांचे कायदा झाला, वकिलांच्या बाजूने कायदा हल्ल्याचा झाला, तशा पद्धतीने पत्रकार संरक्षण कायदा झाला पाहिजे. यासाठी आगामी निवडणुकानंतर याला आवाज उठवण्यासाठी सगळे पत्रकार संघटितपणे लढा उभा करतील असं मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं मी इथं जाहीर करतो आणि ह्या जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो.
मुरादवर झालेल्या हल्ल्याचा सातारा पत्रकार संघाच्या तर्फे आधी मी निषेध करतो. पत्रकारांवर हल्ला करताना सुद्धा कुठलीही भीडभाड ठेवली जात नाही हे या घटनेनं समोर आलेलं आहे. पत्रकार असो किंवा सामान्य माणूस असो, जो कोणी आवाज उठवेल किंवा न्यायाच्या बाजूने भूमिका घेईल त्याचा आवाज दाबण्याचे प्रकार गेल्या काही वर्षामध्ये वाढलेले आहेत आणि हे प्रकार इतक्या टोकाला गेलेले आहेत की एखाद्याचा जीव गेला तरी चालेल पण त्यानं कुठलीही भूमिका मांडायची नाही, त्याचा आवाज जागच्या जागी आम्ही दाबून टाकू शकतो आणि इतकी ताकद आमच्याकडे आहे असा भासवण्याचा प्रयत्न समाजातल्या काही प्रवृत्ती करतायत. या प्रवृत्तींविरुद्ध कडक कारवाई जिल्हा पोलीस प्रमुखांनी करावी यासाठी आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांची सुद्धा भेट घेणार आहोत. आता इथल्या पोलीस निरीक्षकांना सुद्धा आम्ही भेटणार आहोत आणि मोक्कासारखा संघटित गुन्हेगारीचा कायदा ह्या आरोपींविरुद्ध वापरावा अशी मागणी आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीनं करणार आहोत. जिल्ह्यातले सगळे पत्रकार मुरादच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत, त्याच्याबरोबर सगळे पत्रकार राहतील. पत्रकारावरच नाही तर कुठल्याही सामान्य व्यक्तीवर अशा प्रकारचा हल्ला झाला तर सगळे पत्रकार त्या व्यक्तीच्या बाजूनं उभे राहतात. हा आजवरचा सातारा जिल्ह्याचा इतिहास आहे आणि त्यामुळे कुठल्या पत्रकारावर हल्ला झाल्यानंतर तर आम्ही अजिबात स्वस्थ बसणार नाही, गप्प बसणार नाही आणि ह्याच्या मुळाशी पोलिसांनी जाऊन तपास केला पाहिजे, हा हल्ला का झाला आणि हल्ल्याचं एवढं धाडस कशामुळं आरोपींच्या मध्ये आलं, ह्या सर्वांचा तपासून त्यांचा चोख बंदोबस्त पोलिसांनी करावा अशी मागणी आज आम्ही करतो.
खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथील आमचे सहकारी पत्रकार मित्र मुराद पटेल यांच्यावर काल रात्री अत्यंत निर्दयी असा समाजकंटकांनी भ्याड हल्ला केला. त्याचा मी प्रथमतः खंडाळा तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने जाहीर असा निषेध करतो. अशा प्रवृत्त्या समाजामध्ये वाढत चालल्या आहेत, परंतु या प्रवृत्तीवर आळा घालण्याचं काम या सरकारने पत्रकार कायदा करून केलं पाहिजे ती अशी आमची ग्रामीण भागातील पत्रकारांची विशेषतः मागणी आहे. ग्रामीण भागामध्ये पत्रकार काम करत असताना त्याला बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं आणि अशा परिस्थितीत समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचा त्याच्याकडून प्रयत्न केला जात असतो, परंतु हा प्रयत्न हाणून पाडण्याचा आणि तो दाबण्याचा प्रयत्न अशा प्रकारच्या हल्ल्यातून होत असतो. आणि हा हल्ला म्हणजे आम्ही सर्व पत्रकार बांधवावर हल्ला आहे असं आम्ही समजतो. आमचे सातारा जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष हरीश पाटणे साहेब असतील, शरद काटकर साहेब असतील, त्याचबरोबर विनोद कुलकर्णी साहेब असतील, दीपक प्रभावळकर साहेब असतील आणि सर्वच प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि मुरादला मुरादवर जो हल्ला झाला आहे त्या हल्ल्याला हल्ल्यातील हल्लेखोरावर कडक अशी कारवाई हो झाली पाहिजे अशी आमची खंडाळा तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने मी मागणी करतो.